आंघोळीला आवडत नाही करायला. 4 दिवस आंघोळी नाही केली. आज तो सुनील.
माझ्या पिंट्या बाई, नक्का बिका बाई बाई, ते नक्का बघ आपल्या रावाच आहे. हा ना, काकी एकट्याच ना सर. नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता मी चाललो आहे आपल्या बहिणीची हळद आहे आज. आज फुल राडा करायचा, नाचा विचायचा आणि ह्या ब्लॉगमध्ये फुल भंकस असणार, लय म्हणजे लय भंकस करणार. आणि चला मग भेटू डायरेक्ट. जय साई.
जागो प्राजक्तावर मैनी दिला उतन गोगावाला. दारी दारीचा मांडव यो परशुराम वर्म्यानी गोगातीला. सजविला कर्याला भारी गो श्रद्धा या बहिणीनी, सजविला कर्याला भारी श्रुती कमुनी काया.
जा तू पण जा, तू पण जा. हा ना, काकी एकट्याच ना सर. सिटी वाजवा, सिटी वाजवा. माझा सिटी विटी वाजवा. काय तुम्ही देवीची ओटी भरायला चालले सर्वजण. अजून बायका आल्या येतील आता. च्या मंदिराच्या इथं पोहोचलो आता. सर्व ओटी बिटी घेऊन येतील सर्व.
या पटापट. हा बघा देवीचा मंदिर, आपला चंडिका आईचा मंदिर आहे हा.
ती भक्तांच्या हाकेला धावली आई माझी चंडिका, आई माझी चंडिका, चंडिका नवसाला पावली.
ही बॅक साइड आहे, ही बॅक साइड आहे. वाजव राधा वाजव.
हे वाजवते म्हणजे
नाही परत चाललोय मांडवा. तर हलत बिलत लावू. मनू कसला दिसतोय ना, कडक दिसतोय ना याला?
ते करत असं असं तो बघता
हा, कडक दिसतोय ना एकदम.
कडक म्हणजे आमच्या मुंबईचा एस्थेटिकचा छावा आहे तो.
हे
बघा नचेश,
टॅटू नाही काढला मी तुझ्यासारखं डेली पाहिजे.
पण तू दिसायला एवढा भारी आहेस ना, चिकना बांड आहेस.
आता आता हळदीला पोरी वाटते त्याला.
म्हणताना बघितला आहे ना, दाखव जरा आपला टाकला दिसतोय, दाखवू नको तो.
हो
This is naturally
natural बिचरल काय नसतंय बघ. Your outfit काय टाकलेलं सजत
नाही. Your outfit gives you confidence.
तुला वाटतं ह्याच्यात मी कॉन्फिडन्स भेटत?
माझ्यात खूप कॉन्फिडन्स.
अरे मग तुझ्या काय या आउटफिट मध्ये काय आहे घंटा, ह्याच्यात काय आहे मला सांग.
तो हाय ना सेन्स इथना काढा, इथे बसव जरा, त्याची गरज आहे जास्त तुला.
तेच बोलतोय, माणसं बोलतात ना मेंदू गुडघ्यात असतो.
तुला शोध कवर लावून कर.
तू शिकलास नाही, 12वी नापास झालायस, मेंदू हा डोक्यात असतो, डोक्यात.
आजच्या गावात 12वी
तुला मेंदू किती आहेत?
तू नीट मला दोन छूट.
ए
तुला काय करायचंय?
बघ.
याला आंघोळीला आवडत नाही करायला. 4 दिवस आंघोळी नाही केली. आज तो सुनील गोरिल्यांचा पोरगा बघा, लॅब टेक्निशियन आहे, याला आंघोळी करायला जमत नाही.
भाऊ घालायला येतो मला आंघोळी.
हा रक्त टेस्ट काय ब्लड टेस्ट करणार हा? त्याच्याकडे कोणीच जाऊ नका. हा गावाला काय 4 दिवस झोपूनच काढतो, बाकी काहीच करत नाही. हा काय मी माझ्याकडे जाऊन मी आंघोळी बिंघोळ केलो.
हा बघा
अरे देवा, ही वाटत
बघ आता आंघोळ करायचा कुठं माहितीये काय? विहिरीवर. म्हणजे सर्वांना समजतं आपण कसा ओले बिले होऊन येतो ना.
गावाकडची पंगत बघा, सर्वांसोबत भाऊ बहिणीसोबत असा बसून एकदम स्वर्गासारखं वाटतं. काय भाऊ, कसं वाटतंय भाऊ तुला? कसं वाटतं जरा जेवण कसं आहे भाऊ?
छान वाटतं तुरटीचं पाणी वगैरे मी आता प्यायलेलं आहे. आजी आपल्याला तुरटीचं पाणी देत आहेत, त्यांनी तुम्हाला तुमचं आरोग्य एकदम निरोगी राहील, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. आता आम्ही जेवत आहोत, तुम्ही थोड्या वेळात जाऊ शकता.
ठीक आहे, चला नंतर आता भाऊ जेवतोय, आता मी पण जाईन जेवायला, नंतर भेटू. बघा कसला आवाज आहे. आता मी पण जेवतो, तुम्ही पण या जेवायला. मित्रांनो, आता आम्ही चाललोय नवरदेवच्या गावाला, म्हणजे विटगोलला चाललोय. काकी आणि सार्थक आणि आम्ही तिघं चाललोय मस्त. आता तिकडे चाललोय विटगोलला हळद लावायला नवऱ्याला. मग नंतर येऊ निघू 1-2 तासात तिथून. आणि गाडी पण नुसती सारखी सारखी बंद पडते. चला मग भेटू डायरेक्ट. त्यांच्या इथं पण मस्त सजावट केलं एकदम भारी. मामा भेटले, भानू मामा. काय भानू मामा कुठं? विशाल भाईचा पंखा आताच फास्ट आहे, पंखा फास्ट आहे भावाचा आता.
अरे
आता पोहोचलोय नवरदेवच्या.
पण बोलतोय काय काल मांडवात मावशीला बोलवा
मावशीला मी कसं बोललो?
हा, मग फोटो काढायला नवरा मुलगा याला मावशी.
तुझे कान लय आवडले, थांब जरा 2 मिनिटं, तुझे कान लय आवडले.
नुसतं सोन्यावरच आहे. त्याचा गळा पण आवडेल तुला, त्याचा गळा आवडेल मग.
नवरदेव जरा नाश्ता करता, आता फ्री झाला, हालत बिलत झाली त्यांची. आता वाजले 5:30 वाजून गेले.
आता निघूया आपण.
आता निघूया आपण. तर जरा नाश्ता बिष्टा. हा नवरदेव. आता आम्ही जाऊ, आता थोड्या वेळात जाऊ. बाई आता त्याच्या म्हणजे मंडपात चालला आता, त्यांच्यासोबतच आम्ही.
हिला दे माझ्याकडे, हिला दे माझ्याकडे, हिला दे माझ्याकडे.
लहान पोरांना रडवतोय बघा, लहान पोरांना रडवतोय.
काहीतरी बोल काका मामा, काय पण बोल.
मामा मामा ही बुटकी आहे म्हणून मामा येतो.
लहान पोरांना रडवतोय.
हाय हाय, नाही काय करत आहे. चल घे, हा घे, हा घे, हाय हाय, चल हा बघ. नाही घेत, कोण नाही घेत.
आम्ही गपचूप ना आलो, तुम्ही गपचूप आले हो. आम्ही गपचूप ना आलो.
आलास निघून बोललास काय?
कुठं? यांनाच घ्यायला गेलेलो बघा, आता यांना पण इथं ठेवून चाललो.
ही दोघं न्यायला नाही तयार. हा डुगडू गुडू गुडू करतो, मला बोलतो तुम्ही इथेच राहा.
काकी नाही तर ठेवायचं ना.
हा हा
नाही तर
पण आता मला इथंच राहा बोलताय दोघं.
त्यांना बोललो राहा, मी रात्री घ्यायला येतो ना.
हा काय रात्री घ्यायला यायचा.
बघा नको आलो मी हेला.
आता नवर व्यवस्थित जाता डायरेक्ट आमच्या गावी जाऊ. सायली ताईला पण हळद लावले ना, आता लावू हळद लावू. चला बाकी जाऊया ना, जाऊ सर्व तिघं पण जातो आता. चालता आता बुट बुट घालतो.
मागवतो हे
हळद लावले आता लावू मजा फुल मजा फुल
गाडी
चपला घालून जायचं काय त्यांच्यातून?
बिंदास करू. चला गाडी तिथं लावलं.
चपला हातात घ्या.
चला भेटू डायरेक्ट. तू बघा कसला भारी आहे एकदम. हा मांजरचा ब्रिज आहे, एक नंबर व्ह्यू आहे. आजूबाजूला समुद्रच समुद्र, पाणीच पाणी. हा डायरेक्ट गेला ना इथून मुरुडला गेलाय आणि हा सरळ गेला तो चालायला. आता आलोय मिरजोलीवरून, आता आले जस्ट. आता वाजले 7:30 वाजले. आता आता थोड्या वेळात आमच्या इथं पण हल्दी चालू होती, दाखवतो तुम्हाला. भाई दारूचा स्टॉक बघा, पूर्ण स्टॉक भरलाय.
आणि इकडे बघा, इकडे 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 बघ.
इकडे पण बंद बंद. अरे
हे बघा, हे बघा, हे लहान मुलांसाठी.
हे बघा पूर्ण, हे बघा लहान पोरांसाठी पूर्ण स्टॉक भरलाय पूर्ण दारूचा. इकडे बघा ब्रिजर बिजर आहे, पूर्ण स्टॉक भरलाय. आणि ह्याच्यामध्ये पण आहे पूर्ण स्टॉक भाई,
इथं काय मी बोललो पिंप पाणी
इकडं पण आहे फुल. आज मजा मजा फुल ना मजा. लहान पोरांसाठी बघताय. हे बघा लहान पोरांसाठी रिओ बिओ आहे. चला मग भेटू डायरेक्ट नाश्ता. आज आपल्या बहिणीचा हालत आहे, फुल मचवून टाकू.
या तुम्ही.
कुठली मुलगी
या इकडे.
बरं आहेस ना?
हो मस्त एकदम मजेत.
आता हळद लावतील थोडा वेळ लागतो. सेटअप बिटअप एकदम खतरनाक लावतील आता. लेझर बिझर नाही भाई, लेझर असली का कॅमेराला डॉट येतो, एक तर डॉट आलाय कॅमेराला. आता फुल सेटअप लावतील आता. फुल नाचणे का क्या? फुल नाचायचं ना?
नाचायचं मस्त.
नाचशील ना? बसशील?
आग लावणार.
आज आग लावायची. चला भेटू. नॉनव्हेज लोकांचे आहे भाई, सर्व आहे, सर्व नॉनव्हेज आहेत. मी पण नॉनव्हेज आहे.
गरम खूप होतंय, वातावरण खूप गरम झालेलं आहे.
मग आता काय खाशील?
आणि नुसतं जेवायला बसवलं, सोय केलेल्याचा काही विषयच नाही.
<laughs>
आहे का नाही सोय ते पण नाही काही विषय. टेन्शन मध्ये आहे सध्या.
टेन्शन मध्ये इथला काम फुटलंय.
किती घाम फुटलाय.
माणसं पण गरम झालीत.
हा मॅच बघ कसा बघतोय, मॅच बघते भाऊ.
मॅच साठी काय पण वीट लावले आणि मॅच बघते भावा आपला. मॅच साठी काय पण. माझ्या पिंट्या बाई नका बिका बाई बाई नका बघ आपले रावाच आहेत.
म्हणजे असं असं करतो ना, असं
असं नको, असं असं नको करू. दाखव ना नका तर दाखव. ए मेकअप करता काय आयडी?
मन मेकओवर, मन मेकओवर.
हा भावाला ऑर्डर द्या, नंबर बिंबर टाकतो.
सर्वात स्पेशल माणूस आपल्या इथं उपस्थित आहे.
दया मॅन.
पहिला तारक मेहता,
हा तारक मेहता. आणि इथं बघ मनू
दुसरा म्हणजे
आणि आपले सगळ्यात बिझी माणूस दिशांत गोरिवले यांचं
आमच्या गावात बाय जरा डॉली शोल्डर विका
आणि तिसरा हा बंटी मॅनेजर.
मॅनेजर. आणि तिसरी कामवाली बाई.
जरा मंथनच्या इथं जाऊ, सर्वांनी या.
त्याचे जरा जरा त्यांनी नक बिक वाढवले जरा बघा जरा भावाचे नक बघा.
इथं मोरे आली.
भावा नक दाखव तुझे, भावाचे नक बघा.
तू ए थांबरे, ए सोनू मोबाईल.
एक नंबर बा, एक नंबर इकडं आहे, एक नंबर छावा एकदम.
आधीचा फोटो
ए
गली का छावा, गली का छावा.
केलेला तेव्हाचा फोटो देऊ.
हा
इथं तळा तालुक्यातले होणारे सगळ्यात मोठे मेकअप आर्टिस्ट आपल्यासोबत आहेत मंथन गोरिवले. तर त्यांची आयडिया आहे मन मेकओव्हर, म्हणजे मनातला मेकओव्हर ही आहे.
दाखवा जरा.
त्यांचे 379 फॉलो आमरे 379 फॉलोअर आहेत. सध्या ते ग्रोथ करतायत. आपण त्यांच्या ग्रोथसाठी त्यांना अडवणार नाही. हे बोट घालायचे मग घाणेरडी सवय.
ए ते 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 अरे माझीच आयडिया.
तुम्हाला हल्दीच्या प्रसंगावर काय वाटतंय?
ती आता झाली सध्या मेकअप करून.
अरे जोरात बोल, त्याच्यात काय आवाज येईल?
पहिला हसून घे, पहिला हसून घे, हसून घे पहिला, नंतर बोल.
अरे दात नाही दाखवणार, दात तुटलाय तिचा.
दात तुटला दाखव राजी दात.
हा विचारू आपला छोटा डॉन, छोटा डॉन बाडा बाडा.
छोटा डॉन नाही
ती पण दात नाही दाखवणार, ती
आबा
दात दाखव, दातच नाही.
दातच नाही.
हे बघ, गाठ नसते ना तरी आताच बोल परत. अब मग तो नाचणार कशी दाखव मला. अरे डीजे वाजतंय, नीट नीट इकडे नीट नीट दाखव.
अगं
रात्रीचा मटण खायला येतात सगळे असे, म्हणजे मला
पाव किलो चिकन घेऊन गेला घरी.
असं काय पण बोलतात कॅमेरामॅन.
ए बाबा, मी प्रश्नाचं उत्तर दे, प्रश्नाचं उत्तर दे.
प्रश्न विचारतात पहिला.
हल्दीच्या प्रसंगावर तुला काय वाटतंय?
हल्दीच्या प्रसंगावर आम्हाला चांगला वाटतंय का म्हणजे नवरी हालत लावली झालेली आहे. आता ती साखर खाऊन बसली आहे.
काय खाऊन?
साखर खाऊन आता जेवत असत. एवढा काही माहिती नाही. आम्ही जेवायला गेलो मटण
प्राची फक्त एकदा दात दाखव.
या हळदीच्या प्रसंगावर मी सर्वांना विचारला की तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय. कोणी मला काय विचारलं नाही काय वाटतंय, तर मला एकच वाटतंय, या दाखवतो. हळदीच्या दिवशी असा स्टॉक असेल मला या आपले संस्कार नाही.
आपले संस्कार म्हणजे हे रिओ.
आम्ही हे पिणार आहे, बरोबर का ना?
हा. गावचा ऑर्केस्ट्रा. अरे जरा गाववाले गाणे बोलतात.
हॅलो गाईस, मी फोटोग्राफर. आमचा ब्लॉगर खूप छान आहे.
अरे
बाय, सबस्क्राईब सबस्क्राईब कमेंट करा.
हा, मस्त आहे. गावचा ऑर्केस्ट्रा आहे हा.
पांढऱ्या रंगाचा नाना गो, नाण्यानं भरीला पाणी. आमच्या सायली ताईच्या अंगाला हळद लागली, कशी शोभून दिसतई गो सायली उपद्याची राणी.
आमच्या सायली ताईच्या अंगाला हळद लागली, कशी शोभून दिसतई गो सायली उपद्याची राणी.
जागो प्राजक्तावर मैनी दिला उतन गो गावाला,
उतन गो गावाला, दिला उतन गो गावाला.
दारी दारीचा मांडव यो परशुराम वर्म्यानी गोगा.
निखिल भावानी भारी पाहुण्यांचा मानपान केला, पाहुण्यांचा मानपान केला, भारी पाहुण्यांचा मानपान केला. साऱ्या ठरवल्या आईल्यान गो नवरीला हलद गोलावाला, हलद गोलावाला, हलद गोलावाला.
डीजे बंद केलाय कारण लाईट बीट गेले, त्यामुळे डीजे बंद केलाय. आणि पाऊस पण भडतो बघा, वादळ सारखा पुन्हा वादळ म्हणजे वारा सुटला बे, लय बेकार वारा सुटलाय. वारा कसला सुटलाय
This is too much. म्हणजे एवढे एक्सपेक्टेशन घेऊन आम्ही नाचायला गेलो.
अरे पण मे महिन्यात सुद्धा पाऊस पडतो.
ॲज युजल.
हा ना, हे आजच पडला असता, काल पडला असता तरी चालला असता.
आकाशात पाऊस पडलाय. एवढे आम्ही नाचत होतो, एवढे मनसोक्त नाचत होतो, आणि या पावसाने वाटोळा गेला आमचा.
भाई आपल्या बहिणीची हालत आहे ना, असं शॉर्ट झालाय.
अरे माझी नाही.
काय फुल वादळ बिदल सुटला, पुन्हा लाईट बंद केली.
बिचारी नवरी नाचली पण नाही आणि लाईट गेली.
भाई असं नाही व्हायला पाहिजे.
सगळ्यांना
भाई अर्धी पब्लिक तर त्यामुळे घरी गेली.
आता डीजे पण उतरतोय, काय मजा.
हा आता डीजे पण खाली करतात, काय माहित भाई असं कसं पाऊस पडला बघा. मे महिन्यात पण भाई पाऊस पुन्हा प्रोग्रामाची वाट लावलाय.
पागल.
हा विजाचा पण आवाज येतो, डीजे पण भाई उतरवून टाकला. बघा पुन्हा पाऊस पडतोय. मंडपाची पण वाट लागली, पुन्हा मंडप भिजलाय. काय यार एवढी पब्लिक नाचत होती, काय लय बेकार सीन झाला.
त्या पावसाने पूर्ण आमच्या मूर्ती नाईलाज केलाय.
हा ना भाई पाऊस किती पडतो बघा, पूर्ण पूर्ण मंडप भिजला, पूर्ण अंगणा बिंगणा सर्व भिजून गेलंय. पूर्ण हळदीची वाट लावून टाकली सर्व पब्लिक. बघा ना किती यार, डीजे पण भाई पूर्ण भिजलाय, डीजे पण पूर्ण भिजला भाई. बघा डीजे पण भाई पूर्ण भिजला. काय बेकार झाला.
अरे बनवतोय
हा ब्लॉग बनवतो
माझ्या मला पण ब्लॉग मध्ये.
हे ना, बस काय बाबा, पावसाने पुन्हा वाट लावली काय माहित. डीजे बीजे सर्व भाई सर्व काढलं. एवढा एवढा जोरात पाऊस पडतोय ना काय विचारूच नका. पण ह्या टायमाला तर नको यायला पाहिजे होतं, कारण हे आपल्या बहिणीच्या हालत आहे आणि असा पाऊस येणार आहे, फुल पब्लिक पळाली यार.
अरे ब्रो, बहिणीची हळद असली ना तरी बहिणीच्या हळदीपासून आपल्या पावसाची सुरुवात झाली कोकणामध्ये. वन साइड आंबे बिंबे खराब होते, टेन्शन नाही.
बोरिवले बोलते वन साइड चलते का.
बोलते वन साइड.
विजा बघा मित्रांनो भाई, फुल पाऊस पण, लाईट गेले तरी पण पाऊस पण आहे, तरी पण आम्ही इथं नाचतो. भाई पाऊस आलेला तरी पण आम्ही इथं नाचतो आता आतमध्ये. मित्रांनो तुम्हाला नक्की ब्लॉग आवडलाच असेल. कसा आहे तर पावसाने पुन्हा घाण करून टाकला, वाट लावलेला पूर्ण, मंडप बिंडप सर्व डीजे बीजे सर्व भिजला. आता इथं त्या घरात नाचतायत सर्व. तर मी चाललो जरा झोपायला, कारण उद्या लग्न आहे, तर उद्या ठाकराचं लग्न आहे तर उठायला लागेल. तर चला ब्लॉगला लाईक करा, शेअर करा जास्त आणि जास्त प्रेम द्या ब्लॉगला आपल्या. चला मग भेटू, जय साईनाथ सर्वांना.